आणि
ज्यावेळेस तुमचं वजन जास्त होतं आणि आपल्याला रोईंग करायची होती त्यावेळेस हे कसं बॅलन्स केलं तुम्ही? कारण रोईंग क्लबमध्ये ज्यावेळेस आपण ॲडमिशन घेतलं तर वेट कंट्रोल करून आपण कोणत्या वेट कॅटेगरीमध्ये खेळला?
हो सर.
आपलं वेट जास्त होतं आणि त्यानंतर आपण किती वेटमध्ये कंट्रोल करून वेट आपण मेडल घेतलं ऑल इंडियाला?
सर, जेव्हा मी प्रॅक्टिस करत होतो स्टार्टिंगला तेव्हा नाईन्टी फाय के जी होता. आता प्रॅक्टिस जेव्हा माझी मॅचेस जवळ आली तेव्हा माझा वेट झाला ऐंशी के जी. ऐंशी के जी गटामध्ये मी ऑल इंडिया नॅशनल खेळलो.
म्हणजे अ, ज्यावेळेस ऐंशी किलो वेट होतं आणि नाईन्टी फाय किलो वेट होतं, खास करून मोईन ज्यावेळेस प्रॅक्टिससाठी आला तर मोईनचं अ, जी पॅन्ट होती म्हणजे आपण म्हणतो तर त्या पॅन्टमध्ये सुद्धा मोईन ज्यावेळेस मेडल घेतलं तर पॅन्टमध्ये मोईनने सांगितलं की मला जे बेल्टला हुक लावले जायचे त्या हुकमध्ये सुद्धा इतका डिफरन्स पडला की माझं वेट लॉस होत नव्हतं. आणि कोरोना काळात मोईनचं वेट खूप जास्त प्रचंड वाढून गेलं होतं, तर ते वेट वाढल्यानंतर मोईनने मेडल घेतलं. आणि ज्यावेळेस तो Ayodhya Rowing Clubमध्ये आला तर तुला ज्यावेळेस इथं ट्रेनिंग चालू झालं तुझं, तर त्या ट्रेनिंगमध्ये असे काही दिवस अडचणीचे आले का तिथे तू अं, त्या वेट सोबत तुला कॉम्प्रोमाइज करावं लागायचं, किंवा मग रनिंग करताना असेल किंवा ग्राउंडची प्रॅक्टिस करताना किंवा बोटीमध्ये जाताना ते वेटचं तुला अं, म्हणजे एक्स्ट्रा वेट तुला दुष्परिणाम जाणवायचे?
जाणवायचं सर, पण जिद होती की करायचं आहे. मला जिद्द होती का करायचं आहे, कारण की एक डिसिजन मी घेतला होता का लाईफमध्ये काहीतरी मोठा करायचं आहे आपल्याला.
अच्छा,
ते वेट मला होता, पण मी एवढा म्हणजे त्याला घेतलं नाही, सिरियसली नाही घेतलं मी.
सिरियसली नाही घेतलं. आणि ज्यावेळेस रोईंग चालू केलं आणि पण रोईंग चालू केल्यानंतर असं कधी स्वप्न दिसायला लागलं का आपल्याला हा आपण अं, इतर क्लबला जाण्यापेक्षा Ayodhya Rowing Clubमध्येच गेलं पाहिजे आणि आपल्याला तिथूनच लवकर मेडल मिळेल, असा काही अंदाज?
हा सर, कारण की सर मी बघितलं होतं इंस्टाग्रामवर तुमचे जे रील्स होते आणि जे तुम्ही अचीव केले आहे मेडल्स, इंटरनॅशनल नॅशनलमध्ये जे मेडल्स घेतले घेतले त्यामुळे मला कॉन्फिडंट वाटलं होतं, म्हणजे कॉन्फिडंट होता का आपल्याला इथेच मेडल भेटेल, कारण की तुमचे इकडे जे टेक्निक आहे ते एकदम प्रॉपरमध्ये डिटेलमध्ये टेक्निक तुम्ही दोघात कोचिंग करतात, त्यामुळे मला लागलं होतं की इथे मला भेटेल, हंड्रेड पर्सेंट मेडल भेटेल.
ओके. पण आता तुमचं टार्गेट जे आहे तर तुमचं टार्गेट अधिकारी होण्याचं का फक्त कोणता तरी एक जॉब करायचं का काय करायचं?
नाही सर, आता
कारण कारण तुमचे पप्पा पण पी एस आय आहे असं आम्ही ऐकलं तर रत्नागिरीमध्ये आता ते जॉब करताय.
बरोबर सर. सर, या सर्टिफिकेटचा फायदा असा आहे का मी आता एम पी एस सी करतोय आणि एम पी एस सी करता करत असताना कॉम्पिटिशन खूप कमी झालं आहे स्पोर्ट्समध्ये.
ओके.
स्पोर्ट्स थ्रू मी जास्त लवकर होऊ शकतो, कारण की आता मी मी ओपनला आहे, म्हणजे मग माझी कॅटेगरी ओपनमध्ये आहे.
ओके. ओके, हां, आरक्षण नाहीये तुम्हाला.
ओपन हा ना, हां, तर ओपनमध्ये मला कमीत कमी पाच वर्ष चार वर्ष लागत लागत होते, पण स्पोर्ट्समुळे मला फक्त एक वर्षाच्या मध्ये मी बनू शकतो अधिकारी.
ओके. म्हणजे एक वर्षात तुम्ही जर ज्यावेळेस अधिकारी बनाल, पण मग रोईंग जर करायचं ठरलं एखाद्या विद्यार्थ्याला आणि त्याला जर कमी वेळात अधिकारी व्हायचं ठरलं तर मग त्यांनी अं,